स्वास्थ्य नारी सशक्त परिवार या योजनेअंतर्गत तेहतीस ठिकाणी कॅम्प सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरपर्यंत लावण्यात येणार असल्याची माहिती मनपा आरोग्य अधिकारी पारस मंडेलचा यांनी दिली आहे.
जो आहे, मॅक्सिमम स्क्रीनिंग जी आहे फिमेल्सची, त्याच्यामध्ये सर्व ह्याच्यासाठी, म्हणजे ब्रेस्ट कॅन्सर असेल, सर्वायकल कॅन्सर असेल, मेन म्हणजे mandatory hundred percent hemoglobin check करायचं आहे अनिमियासाठी. त्यांचे ई एन टी प्रॉब्लेम आहेत, सायकॅट्री प्रॉब्लेम आहेत, तर या सर्व गोष्टीसाठी स्क्रीनिंग करून त्याचा daily report P M O ऑफिसला हे पाठवायचं. तर या अनुषंगाने आपण बारा तारखेला सर्व मेडिकल कॉलेज, प्रायव्हेट हॉस्पिटल वगैरेची आपण बैठक घेतलेली आहे आणि त्यांनी त्यांच्या ठिकाणी अ, तसा कॅम्प घ्यायचा आहे आणि आपण तेहतीस ठिकाणी अ, हे कॅम्प, त्याचे पूर्ण शेड्यूल मी तुम्हाला देतो. तर सतरा तारखेपासून एक दोन ऑक्टोबरपर्यंत तेहतीस ठिकाणी आपण कॅम्प ठेवलेला आहे. प्रत्येक कॅम्पमध्ये ऑलमोस्ट ऑल फॅसिलिटी, स्पेशालिटीचे डॉक्टर्स राहतील त्याच्यात. नाही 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 it is for म्हणजे स्वस्थ नारी सशक्त परिवार. त्या घरातली लेडी जर स्वस्थ असेल तर तो परिवार सशक्त असेल, या कन्सेप्टवर she should be treated. मग त्याच्यामध्ये काही जर तसे पेशंट हे झाले तर ते should be refer to higher center, त्याचा फॉलोअप घ्यायचा. हे सगळं स्ट्रीमलाईन केलेलं आहे. आणि त्याबरोबरच अ, आता ह्या पंधरा तारखेपासून तीस तारखेपर्यंत गोवर रुबेला लसीकरण, जसं की धुळे, जळगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये आश्रमशाळा आणि मदरसा या ठिकाणच्या काही मुलांना गोवर रुबेला होऊन इपिडेमिक झाला होता.